हे बघा, तुम्हाला दाखवतो मी. हा, हे बघा, काही लावली, काही लावायची बाकी आहे. आणि JCB पण आला आणि ट्रॅक्टर पण आला आहे. ट्रॅक्टरची एक पिन तुटली, आता वेल्डिंगवाला आणला, मी तुम्हाला दाखवतो. हा, वेल्डिंगवाला आणला, आता तो शेतातच काम करायचं आहे ते. आणि JCB पण उभं आहे, दिसत असेल तुम्हाला. हे बघा, त्या फक्त किरकोळ गोष्टीमुळं आणि कालपासून ते उभं आहे, कारण त्याला लाईट नसल्यामुळं ते काम थांबलं होतं. आता तुम्हाला मी ना दाखवतो. हां, ते ना ऊन असल्यामुळे व्यवस्थित चेहरा दिसत नाही, पण मग परंतु जाऊ दे आता, काय चेहऱ्याचे मारू दे, जाऊ दे आता. आपण शेतकरी माणसं आहे, आपल्याला काय चेहरा दिसतो चांगला नाही तर नाही दिसतो. तुम्हाला दाखवतो मी. हा, आमच्याच गावचा आता आहे ना राजूभाऊ गांगोडे, आमचा पुतणीच आहे तो, तो आला आहे. हे बघा, इथं वेल्डिंग मशीन आहे, हे बघा.
मग दे ना, दाखव ना कुठे ती जोडायची ते कर ना. जाऊ तो जोडीन ना, बिना याचं कुठून जोडणार आहे?
कुठं तुटलंय रे? कुठं तुटेल?
या बाई.
किरकोळ काम आहे बा, काय एवढं नाही.
अय, सगळ्यात मेन काम ते.
हे बा.
किरकोळ नको म्हणू.
आपण मग आता ते आपल्या दृष्टीने
मेन काम आहे.
असंच आहे. मी बघा, ते विहिरीत आम्हाला पाणी भरपूर आहे ना, त्याच्यामुळं आम्हाला ती विहीर बुजवायची. हे बघा, ही बघा ती विहीर. असं आहे. तर ठेवतो आता. हा, हे बघा.
किती होता म्हणतो हे बाया.
काय किलोवर घेतलं मग ट्रॅक्टर यायला जागा? अरे हा गज नाही, थोडा जात लागत बरं.